नमस्कार, मी जान्हवी सावंत. आत्ताच झालेल्या वादळी मे महिन्यातील वादळी पावसानं शेतकऱ्यांची जी वाताहत झाली आहे त्याबद्दल एक कविता सादर करते आहे. अवकाळी पाऊस. अर अर पावसा तू येडा का खुळार, अर अर पावसा तू येडा का खुळार, तुझ्या अवकाळी बरसण्यानं किती संसारांचा उडला धुरळार, किती संसारांचा उडला धुरळार. वावराची वाताहात जित्राबांची दाना दान, वावराची वाताहात जित्राबांची दाना दान, अवकाळी बरसून तू केली साऱ्याचीच दैनार. येईना कसा तुला पशुपक्ष्यांचा कनवळार, तुझ्या अवकाळी बरसण्यानं किती संसारांचा उडला धुरळार. असा बरसला मे महिन्यात कळना उन्हाळा की पावसाळार, दुष्काळी मान देशाचा तू केला की केरळार. तुझ्या अवकाळी बरसण्यानं किती संसारांचा उडला धुरळार. आस साऱ्यांना जीवनाची उद्याचा दिस येईल चांगलार, आशेवरी जगुनी वाहे जीवनाचा पसारार. निसर्ग हीच देवता माणूस पाला पाचोळार, तुझ्या अवकाळी बरसण्यानं किती संसारांचा उडला धुरळार. तुझ्या पुढे मानव जात आहे हतबल, जवा उघडशी तू तुझा तिसरा डोळार. तूच तारी तूच मारी जगण्याचा आसरार, अतिवृष्टीनं बळीराजा पडला की लुळार. तुझ्या अवकाळी बरसण्यानं किती संसारांचा उडला धुरळार. येत जा तू वेळेवर घाल ऋतूंचा मेळार, येत जा तू वेळेवर घाल ऋतूंचा मेळार, जादून तुझ्या आनंद होईल निराळार. जीवनचक्राचा झरा आता वाहू दे खळखळार, अर अर पावसा तू एडा का खुळार, तुझ्या अवकाळी बरसण्यानं किती संसारांचा उडला धुरळार. अर अर पावसा तू एडा का खुळार, अर अर पावसा तू एडा का खुळार. धन्यवाद.